एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली. पण ही स्थापना सहजासहजी झाली नाही. त्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण केलेत. अनेक सत्याग्रहींनी तुरुंगवास भोगलेला आहे. अनेक नेत्यांनी जीवाचं रान केलं आणि त्यातले एक म्हणजे आचार्य अत्रे. या आचार्य अत्रेंच्या जीवनातील एक प्रसंग दिवाळी अंकामध्ये छापलेला आहे.
साम्यवादी या अंकाच्या
हा प्रसंग सांगितलेला आहे कॉम्रेड कृष्णा मेणसे यांनी. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मोठ्या हिरिरीनं भाग घेतला होता, सत्याग्रह केला होता. ते म्हणतात, अत्रे साहेबांनी विविध क्षेत्रात कार्य केलं असलं तरी संयुक्त महाराष्ट्रात त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती व्हावी व त्यात बेळगाव, कारवार, निपाणीचा मराठी सीमाभागही असावा यासाठी त्यांनी जीवाचे रान केले. या आंदोलनात आचार्य अत्रेंच्यावरती एक मानहानीचा खटला झाला. त्याची ही गोष्ट कॉम्रेड कृष्णा मेणसे सांगतायत. एकोणीस एप्रिल एकोणीसशे छप्पन रोजी बेळगावच्या बोगारवेस म्हणजे आजचा संभाजी चौक येथे सीमा प्रश्नासाठी सत्याग्रह झाला. त्यातील एक सत्याग्रही नागाप्पा होसूरकर याचा तुरुंगात मारहाणीने मृत्यू झाला. त्याच्या अंत्यविधीवेळी तत्कालीन जिल्हाधिकारी एस वाय रानडे हे ज्या असंवेदनशीलपणे वागले त्याबद्दल आचार्य अत्रे यांनी आपल्या नवयुग साप्ताहिकमध्ये जळजळीत टीका करणारा लेख लिहिला. त्यामुळे त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा खटला भरण्यात आला. आचार्य अत्रे यांनी नवयुगमध्ये जोरदार लेख लिहिला. त्यात म्हटले होते, हुतात्मा नागाप्पा होसूरकरचे प्रेत त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले असते तर जिल्हाधिकाऱ्याचा बाप काय नरकात गेला असता? पुढे त्यांनी असेही लिहिले होते की असा जिल्हाधिकारी नेमण्याची दुर्बुद्धी कोणत्या गाढवाच्या लेकाला झाली? लेख खूप गाजला आणि जिल्हाधिकारी एस वाय रानडे यांच्या कानावर गेला. रानडे हे उत्तर प्रदेशामधले ख्रिश्चन गृहस्थ. ते संतापले आणि त्यांनी बेळगावच्या जिल्हा न्यायालयात अत्रे यांच्याविरुद्ध खटला दाखल केला. एकोणीसशे छप्पनच्या मध्यावधीस दाखल केलेला खटला पंचवीस मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी सुनावणीस आला. त्यावेळी मैत्राणी हे जिल्हा न्यायाधीश होते. खच्चून भरलेल्या न्यायालयात आचार्य अत्रे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे राहिले होते. त्यांचे वकील ॲडव्होकेट कवळेकर यांची इच्छा होती की आचार्य अत्रेंची माहिती कोर्टापुढे यावी, म्हणून त्यांनी आचार्य अत्रेंना नाव, त्यांचे शिक्षण, त्यांचे कार्य, त्यांनी केलेले नाटक, लिहिलेले चित्रपट इत्यादींची माहिती विचारली. त्यानंतर ते म्हणाले, थोडक्यात म्हणजे अत्रे, आपण एक थोर साहित्यिक आहात, तेव्हा सांगा शब्दाला किती अर्थ असतात? अत्रे म्हणाले, शब्दाला आठ प्रकारचे अर्थ असतात. शब्दार्थ, भावार्थ, रूढार्थ, मथितार्थ, व्यंगार्थ, हेत्वार्थ, संकेतार्थ.
व अन्वयार्थ. कवळेकर म्हणाले, तेव्हा आता सांगा, कोणत्या गाढवाच्या लेखाने याला कलेक्टर केले आहे? याचा अर्थ काय? अत्रे म्हणाले, या ठिकाणी शब्दार्थ घ्यावयाचा नसतो. गाढवाच्या लेखाने म्हणजे मूर्ख माणसाने. कलेक्टर रानडे यांना मी मूर्ख म्हटलेले नाही, तर ज्याने त्यांना कलेक्टर नेमले त्या मोरारजी देसाईंना मी मूर्ख म्हटले आहे. म्हणून माझ्या लेखामुळे रानडे यांची अब्रू गेली असे होत नाही. त्याचप्रमाणे त्याचा बाप नरकात गेला असता काय? याचा अर्थ नागाप्पा होसूरकरचे प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात दिले असते तर काय बिघडले असते, असा याचा अर्थ होतो. माझ्या या वाक्यामुळेही रानडे यांची बदनामी होत नाही. शेवटी न्यायमूर्ती मैत्राणी यांनी निकाल वाचून दाखवला. Taking into consideration the meritorious record of Mister P K Atre in the field of literature, I take lenient view and fine him rupees five hundred only. Acharya Atre यांनी साहित्य क्षेत्रात केलेले मौलिक योगदान ध्यानात घेऊन मी सौम्य दृष्टीने या खटल्याकडे पाहतो आणि त्यांना रुपये पाचशे इतका दंड ठोठावतो. आरोपीच्या पिंजऱ्यातून सावकाश खाली उतरताना आसपासच्या मंडळींना ऐकू जाईल अशा आवाजात आचार्य अत्रे म्हणाले, शेवटी रानडेची अब्रू पाचशे रुपयांचीच.